मतीमंद अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या आरोपींची नार्को टेस्ट करून फाशी देण्यात यावी. महाराष्ट्र राज्य स्वाभिमानी नाभिक संघटना, पाटण तालुका यांची पाटण तहसीलदार यांना निवेदनाद्वारे मागणी. पाटण शहरामधील पाशवी निर्दयी राक्षसी मनोवृत्तीच्या ज्या लोकांनी एका आबाल आणि मतिमंद मुलीवर जो अतिशय अत्यंत वाईट प्रसंग केला त्या दोषी नऊ आरोपींना जास्तीत जास्त कलमे लावून लवकरात लवकर फाशी मिळावी म्हणून फास्ट ट्रॅक अंतर्गत खटला चालवून लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा या मागणीचे महाराष्ट्र राज्य स्वाभिमानी नाभिक संघटना, पाटण तालुका यांच्या वतीने पाटण तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी या संघटनेचे सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.